पाणी पण टाकलं नाही, काय सुद्धा नाही, नुसतं तेलावर कांद्यावर ही परतलंय. 1 किलो मटण गावरान कसं बनवणार आहे ती तुम्हाला दाखव. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी गावाकडील वाट्यावरचं 1 किलो मटण आणलेलं आहे गावरान. गावरान पद्धतीनं कसं बनवायचं ती तुम्हाला मी आज सांगणार आहे. झणझणीत कटाचा रस्सा बनवणार आहे. त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघू. ही 1 किलो वाट्यावरचं मटण आणलेलं आहे. एक कांदा घेतलेला आहे, पोह्याचा 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे, 1 चमचा हळद घेतलेला आहे, 1 फुलपात्र तेल घेतलेलं आहे आणि 1 रुपयेवाली घरकुल मटण मसाला घेतलेला आहे. आता ही कांदा मी मटण चिरून आयतच दिलेला आहे मला वाट्यावरचं. तुम्ही चिरून घेऊ शकता, तुम्हाला कशा पद्धतीनं मिळतंय तसं तुम्ही करायचं. ही मला आयतच चिरून आलेलं आहे वाट्यावरचं गावाकडलं असल्यामुळं. घरी मला चिरायची ह्या मटणाला गरज नाही, फक्त मी कांदा चिरून घेणार आहे फोडणीसाठी. आणि तेल एक फुलपात्र घेतले, साधारण पाव किलो तेल आहे. आणि ही कोथिंबीर थोडी घेतली आहे आणि तिखटाच्या भाजीकरिता ही साहित्य 1 रुपयावाली एक घरकुल मटण मसाला, 1 लसणाचा कांदा आणि ओला नारळ अर्धा घेतलेला आहे तुकडे करून, आणि 1 पोह्याचा चमचा मीठ घेतलेला आहे आणि वरून टाकण्यासाठी ही कोथिंबीर ठेवलेली आहे. आणि काळं तिखट मी पोह्याचे 2 चमचे टाकणार आहे. तुम्हाला किती टाकायचं आहे तुमच्या तिखटाच्या आवडीनं तुम्ही टाकू शकता. तर आता ही तिखट मी बाजूला काढून ठेवते. ही लसूण एक कांदा म्हणजे 10-15 कुड्या येत्या लसणाच्या पाकळ्या म्हणा, कुड्या म्हणा, ही लसणाच्या 10-15 पाकळ्या येत्या. आणि 1 रुपयेवाली मटण मसाला पुडी आहे ती मी बाजूला काळं तिखट आणि घरकुल मटण मसाला बाजूला काढून ठेवते. आणि हे आता अर्धा नारळ तुकडे करून घेतलेत, ओला नारळ आहे. मीठ, कोथिंबीर आणि लसणाच्या 10-15 पाकळ्या ही सगळं मिक्सरात मी टाकणार आहे आणि बारीक पेस्ट करून घेणार आहे. ही अशी बारीक सगळं मिक्सरमध्ये एकत्र करायचं. आणि आता मी मिक्सरला लावते पेस्ट करण्यासाठी. मिक्सर चालू करते. जर हे असं मोकळं वाटायला लागलं तुम्हाला, असं मोकळं वाटायला असलं तर मग थोडंसं पोह्याचे 2 चमचे पाणी टाका. पोहे खायचे 2 चमचे पाणी टाकून घ्यायचं असं अंदाजे. आणि परत झाकण लावून मिक्सर चालू करते.
मिक्सर आता बंद करते. बारीक झाले का आपण बघून घेऊ. मस्त अशी पेस्ट बनवून आपली बारीक ह्या का तयार झालेली आहे. मस्तपैकी झाली आपली पेस्ट बनवून. चला आता पुढची ही आपली पाणी टाकल्यामुळं एक जीव पेस्ट आपली मस्तपैकी तयार झालेली आहे. आता ही मटण बघा तुम्ही, आपलं ही 1 किलो मटणासाठी एक कांदा मी विळीनं चिरून घेते. तुम्ही चाकूनं चिरून घ्या, विळीनं चिरून घ्या, तुम्हाला जसं सोपं पडेल त्या पद्धतीनं तुम्ही बारीक कांदा चिरून घ्यायचा. पैकी हो का असा बारीक आपला कांदा चिरून घेतलेला आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे. आपला कांदा चिरून झालेला आहे. चला तर मग पुढचं आपण कसं करायचं ती तुम्हाला सांगते. गॅस चालू करते मी. पातेलं गरम करायला ठेवते. ही पातेलं गरम होईपर्यंत ह्याला ही मीठ, ही हळद आणि ही घरकुल मसाला आणि ही कुटून घेतलेलं वल्ल नारळ, खोबरं, लसूण, कोथिंबीर ही जी आहे ती ह्याला थोडंसं लावून घेणार आहे मी मटणाला. ही ठेवणार आहे आणि थोडंसं ह्या मटणाला लावून घेणार आहे असं. आणि ही मीठ पण आणि ही हळद पण आणि ही घरकुल मसाला पण असा लावून घेणार आहे. हे असं सगळं मटणाला मिक्स करून घ्यायचं. असं पाणी सुटल्यासारखं होतं पिसाला ह्या. मी तिखटाच्या रशीला जास्त ती खोबरं लसूण ठेवलेला आहे, उगं ह्याला थोडंच टाकलेलं आहे. आता ही पातेलं आपलं गरम व्हायला ठेवलं होतं, ते आता पातेलं चांगलं गरम झालेलं आहे. ह्याला पण चांगलं लावून झालेलं आहे मस्त. आता ही लावून झालेलं आहे. आता पातेलं गरम झालं आपलं. आता थोडं एवढं फुलपात्रभर आपण तेल घेतलेलं आहे, पाव किलोचा आकार, पण ह्यातलं मी निम्मच तेल ह्या पिवळ्याला टाकणार आहे. आता ह्या तेलात कांदा टाकून घ्यायचा आधी. आता चांगलं आपलं तेल तापलेलं आहे, त्यात कांदा टाकणार. 1-2 मिनटं कांदा जरा परतून घ्यायचा थोडासा उग.
एक तेलात परतून घ्यायचा. ह्याला काय असा लाल परतावा ही जास्त परतावा असं काय नसतं, थोडा बी परतला तर चालतंय. आणि परत ही आपण लावलेला आहे ती ह्यात टाकून घ्यायचं पीस तेलात. माझं तिखट घरचं ताजं झणझणीत असल्यामुळं लय मी मसाले टाकू शकत नाही. हे असं पळीनं तेलात मिक्स करून घ्यायचं. फुल गॅस करायचा थोडा 5-10 मिनिटं ह्याला पाणी सुटेपर्यंत, आणि असं मिक्स करायचं. ही मोठा गॅस करून ह्या का असं मस्त मटण तेलात बिना पाण्याचं परतून घेतलंय. पाणी पण टाकलं नाही, काय सुद्धा नाही, नुसतं तेलावर कांद्यावर ही परतलंय. ह्या काही मस्त असं आपलं मटण बिना पाण्याचं झालंय बघा चांगलं, न पाणी टाकता. फुल गॅस टाकलेला आहे मटण पातेल्यात टाकल्यापासून फुल गॅस केलेला आहे. आता ह्या वरनं मी ताट झाकणार आहे. हीच ताट आपण चिरायला घेतलेलं मटण होतं तीच ताट मी ह्याच्यावर झाकणार आहे असं, आणि गॅस बारीक करणार आहे. आणि अर्ध्या तासानंच बघायचं ह्याला करपत नाही काय सुद्धा होत नाही. आता बारीक गॅस केलाय आणि अर्ध्या तासानं आपण नंतर उकडून अर्धा तास म्हणजे 30 मिनिटं, म्हणजे कुकर सारखं लगेच शिजतंय, वाफ जात नाही काय नाही, तेलात वापरलं जातंय. मग अशी आपण तेलात मटण परतायला टाकलं होतं, 30 मिनिटं झालेली आहे ती, बघू उघडून कसं झालंय ती. हे असं सांडशीनं धरायचं पोळूनी म्हणून, नाही कपड्यानं धरा. हे असं ठेवते ताट, ताट काढून ठेवलेलं आहे. ही बघा मस्तपैकी न पाणी टाकता सुद्धा ह्यात पाणी झालेलं आहे. आणि मटण पण ताजं असल्या वाट्यावरचं ताजं असल्यामुळं शिजून मऊसूद झालेलं आहे. आणि मी कुकरला बाया लावते त्या उतू जात ही कुकरसारखंच मी झाकण ठेवलं, न पाणी वतता नुसतं तेलावर कांद्यावर मिठावर मग मग एक घरकुल पसरल्यावर हो का पाणी सुद्धा येत एवढं, न पाणी वतता नुसतं तेलावर बिना पाण्याचं मटण परतून घेतलंय. आता ही पाणी ताटात ठेवलेलं आहे ती मी ह्याच्यात ओतणार आहे.
असं पाणी तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही ओतू शकता. तुम्हाला किती पाहिजे, किती लोकांचं जेवण करायचं आहे त्याच्यावर तुम्ही पाण्याचं मोजमाप करू शकता, काढू शकता. तुम्हाला पिवळं पाणी पाहिजे असलं तरी पण काढू शकता. बघा, अर्ध्या तासात मटण मस्तपैकी शिजून सुद्धा झालं, न पाणी टाकता तेलावरच. अशी ही गावाकडची गावरान आपली पद्धत आहे बघा मटण खाण्याची. ही 1 किलो गावाकडचं गावरान मटण वाट्यावरचा हा 1 किलोचा आपला पिवळा रस्सा बनवून तयार झालेला आहे. आता मी थोडीशी वरून कोथिंबीर टाकणार आहे. मस्तपैकी आपलं 1 किलोचं मिठाचं मटण बनवून तयार झालेलं आहे. पिवळ्या मटणाचा बनवायचा रस्सा कसा वाटला, कशी पद्धत वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.